हाय गाईज, म्हणजे आता तसं बघायला गेलं तर आज सतरा तारीख आणि आज यात्रेचा दिवस आहे. यायला थोडंसं आम्हाला खालून यायला उशीर झाला, कारण आजीला सगळं जेवण वगैरे बनवून द्या, मग त्यातून मम्मीला थोडा उशीर झाला आणि मग आम्हाला घरी इथे यायला उशीर झाला. पण मग आता यात्रेचं यात्रेत आतमध्ये गेल्यावर मी भगत असल्यामुळे, माझ्याकडे हे I card असल्यामुळे मला गाभाऱ्यात राहावं लागणार. सो मी म्हटलं की जोपर्यंत गर्दी कमी आहे तोपर्यंत मी हा व्लॉग बनवून घ्यावा. हा जो मागे रस्ता दिसतोय ना, हा रस्ता तो रस्ता आहे जिथे मी सगळ्यात पहिला व्लॉग बनवला होता यात्रेचा आणि या पूर्ण प्रवासाचा. सो हा पहिला व्लॉग बनवल्यानंतर मी आता जो रस्ता हा दाखवतोय ना, हा कास पठाराकडे जाणारा जो रस्ता दाखवला होता ना, तिथे कास पठाराच्या इकडे पुढे आल्यानंतर एक लेफ्ट लागतो, तो घाटाईला जातो. सो आता ही मी आता उभा आहे तो घाटाईला उभा आहे, म्हणजे हा घाटाईचा गेट आहे, मी तुम्हाला दाखवतो. आपण थोडंसं पुढे चालत गेलो आणि बघा हा जो गेट आहे हा घाटाईचा गेट आहे आणि या गेटच्या बरोबर अपोजिटला ना इथून खाली उतरायला जागा, ही स्कूटी लावली आहे ना, हा रस्ता जुना रस्ता आहे. या गाव इथून खाली उतरल्यावर आम्ही आमच्या गावात जातो. म्हणजे थोडक्यात गाडी जर असेल तर फक्त फिरून यावं लागतं सातारा, तिथून गावातून कुरळातून असं साताऱ्याला आणि मग सातारा टू इकडे घाटाई. पण आता वारा बघा किती सुटलाय मस्त. आणि हा व्लॉग मी म्हटलं की आता निदान दहा मिनिटाचा तरी व्लॉग बनवतो, जेणेकरून तुम्हाला एक्सप्लोअर करता यावं. इथे आलात ना, हा जो गेट आहे या गेटच्या समोरच मी तुम्हाला ही पायवाट दाखवली जी खाली जाते आमच्या गावामध्ये. ही जी इथून पायवाट जाते खाली, आणि ह्या बाजूला आहे ना पार्किंग आहे, इथे सगळ्या गाड्या पार्क होतात आलेल्या भाविकांच्या. आणि त्याच इथून इथून तर हा मेन गेट आहे, पण मेन गेटच्या इथून इथे जिथे तुम्हाला दिसतंय हे बघा, ही गाडी जिथे आता लागते ही पार्किंगमध्ये चालली आणि इकडे पोलीस उभे आहेत बघा. हे सुरक्षेसाठी पोलीस दरवर्षी असतात. आणि बघा व्लॉग करताना माझा कॅमेरा हवेने हालतोय, तर हां सो हां बऱ्यापैकी आपण प्रयत्न करू असा व्लॉग बनवायचा, काही प्रॉब्लेम नाही. तर हे जे खा मागचे जे गाडी येते ते दिसते ना, हा रस्ता पुन्हा असा टर्न मारून हा जो गेट दाखवला ना मी, हा जो गेट हा गेट आहे ना, हा गेट असा वरती घाटाईला जातो आणि हा जो रस्ता आहे ना हा पण टर्न मारून असा पूर्ण तिथे घाटाईच्या मंदिराकडेच येतो. सो आता मी प्रयत्न करतो तुम्हाला आणखीन एक्सप्लोअर करण्याचा, पण त्याच्या आधी मी तुम्हाला शक्यतो हे एवढंच सांगेन की हा माझा पूर्ण गिम्बलच जरा हे झालाय, तर मी गिम्बल बंद करतो आणि काय झालं गिम्बलला I don't know. असो. सो आता माझा अवतार असाच असणार आहे, कारण मी आता चाललोय मंदिरामध्ये आणि त्याआधी तुम्हाला दहा मिनिटात जेवढं दाखवू शकतो तेवढं दाखवेन घाटाईचं. आता आपण त्या गेटमधून आत जातोय. मी सेल्फी कॅमेऱ्यापेक्षा मेन कॅमेरा ऑन करतो. सो हा जो आहे हा घाटाईचा गेट आहे आणि आता बघा भाविक सगळे आपापल्या परीने आपापल्या वेळेनुसार पोहोचतायत आणि सगळे आता पुढे चाललेत. सो आपण पण हा गिम्बल बंद करतो. एक मिनिट हा, माझ्या मते एक मिनिट व्हिडिओ हलतोय पण. सो मी आता कॅमेरा स्टेडी ठेवतो. बघा ह्या पायऱ्या आहेत, ह्या जुन्या पायऱ्या आहेत, हा जुना रस्ता आहे आणि गाड्या तिथून जातात, म्हणून मग आता लोक बघा इकडे जातात. इकडून जाताना नेहमी लोक आपल्यासोबत तीन पानं घेतात, कुठल्याही झाडाची तीन पानं. आणि ते बघा आता स्टॉल लागायला सुरू झाले यात्रेचे. सो इथे शेंगदाणे चणे शेंगदाणेवाले आहेत आणि ह्या पायऱ्या. सो हे बघा इथे ती तीन पानं जी लोक आमच्यातली ठेवतात ना ती इकडे अर्पण करतात. मला त्याचं कारण नाही माहिती किंवा त्याच्या मागची कथा नाही माहिती, ती पण मी लवकरच शोधून देण्याचा प्रयत्न करेन तुम्हा सगळ्यांसाठी. पण झाडी बघा ना, इथले वातावरण बघा, इथलं वातावरण फार सुंदर आहे. सो ही सगळी भाविकांची गर्दी यात्रेला सुरू झाली आहे. मर्याय असू द्या किंवा इथे पाणीपुरी सेंटर सगळे बघा. ही यात्रेतल्या दुकानांची गंमत आहे आणि ते पण स्पेशली गावची यात्रा. एखाद्या गावात गुलालाला किती महत्व असतं, हे भजीचा स्टॉल. सो माझा कॅमेरा खूप शेकी होईल, पण प्लीज ॲडजस्ट करा, माझा गिम्बल काय काम करत नाहीये. सो हे बघा ते पूर्ण नारळ विक्रेते, उद्या हळदी कुंकू विक्रेते, गुलाल विक्रेते, हे स्पेशल पेढ्यांची दुकान. हां, सो ही अशी दुकानं असतात. हाय करा, हाय करा, हे आमच्याच गावचं. सो इथे माझ्या आत्याची मुलगी पण एक स्टॉल टाकते. हे अशा पद्धतीचे स्टॉल्स असतात जे यात्रेमध्ये असतात. आत्ता गर्दी फार कमी आहे, पण मी हे बघा, ही माझ्या आत्याची मुलगी आणि हे आमच्या दाजी लागतात. सो ह्यांचा दरवर्षी इकडे स्टॉल असतो. ह्यांच्या दुकानामध्ये ना एक एक वेगवेगळे आयटम मिळतात, वेगवेगळे आयटम. सो आता आपण मी भेटतो नंतर, हा परत येतो मी नंतर. हा काय काय व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ आहे.
हा, सो ही सगळी दुकानं, ही जी च- ताडपत्री लावलेली सगळी जी दुकानं दिसतात ना, ही मोस्ट ऑफ स्वीटची दुकानं, म्हणजे थोडक्यात खाजं, फरसाण, म्हणजे यात्रेला आलेल्या जी लहान मुलं वगैरे असतात त्यांच्यासाठी ते स्पेशल आकर्षण असतं खाजं, फरसाण. आणि हा जो आहे ना, हा जो तुम्हाला दिसतोय हा मंदिराचा कळस आहे. आणि पुन्हा एकदा हा छोटासा गेट आहे या पवळीच्या, ही जी आता बांधली आहे नवीन जे बांधकाम दिसतंय ना हे, या पवळीला लागून हा छोटासा गेट आहे. आणि या गेटमधून आपण आत जर गेल्यावर मंदिरात प्रवेश करतो. आता ही यात्रेची गर्दी आता सध्या खूप कमी आहे. रात्री तुम्ही बघाल फुल खचाखच चालायला जागा नसते अगदी. सो या गेटमधून आपण इन होऊया. आपण इथून आतमध्ये आलो की सगळे भाविक ज्यांचं दर्शन झालं ते पुन्हा घरी निघालेत. आणि हे बघ, हे घाटाईदेवी मंदिर, मौजे घाटवण. सो आणि ही तिच्या समोर काढलेली रांगोळी आहे, खूप सुंदर असं. इकडे पोलीस वगैरे सगळे व्यवस्थेसाठी असतात, सुरक्षेसाठी. आमच्या आता ही यात्रेची ही जी लाईन दिसते ना, ही लाईन इथे ऍक्च्युली दोन मंदिर आहेत. हे आहे वाघजाई देवीचं मंदिर, जी घाटाई देवीची बहीण आहे, आणि हे मोठं मंदिर आहे जे दोन कळसवालं आहे, हे घाटाई देवीचं मंदिर आहे. आणि या दोन्ही मंदिराच्या मागच्या बाजूने ही जी दिसते ना, ही प्रचंड मोठी लाईन आता दर्शनासाठी आलेली आहे. भाविक खूप लांबून लांबून येतात. ही लाईन या मंदिराच्या मागून ते पूर्ण त्या पलीकडच्या बाजूनी पूर्ण हे मंदिर सुद्धा पूर्ण क्रॉस करून ह्या मंदिराच्या घाटाईच्या मंदिराच्या त्या बाजूनी म्हणजे राईट साईडून ही लाईन पुन्हा मंदिरात प्रवेश करते. आणि मंदिरात सुद्धा वेगवेगळे बॅरेक टाकून चार पाच लाईनचं एक काय बोलतो ट्रॅक बनवलाय, ट्रॅक सारखा जसं इथे बनवलंय. इथून ही बघा ही लाईन तेवढी मी दाखवली ना, तिथून ते ह्या दोन मंदिरं क्रॉस करून अशी लाईन असते. आणि हे मेन घाटाई देवीचं मंदिर आहे. सो पूर्ण लाईन तुम्ही बघू शकता की कशी लाईन असते. आणि तुम्हाला मी काल दाखवलं होतं ना हे सगळी, आता ही काल तुम्हाला हे सगळं मोकळं बघायला मिळालं. आता जवळजवळ मला असं वाटतं दहा हजारच्या तरी अक्रॉस पब्लिक असेल इकडे. हे पूर्ण मंदिराच्या मागून लाईन आहे, खूप मोठी अशी लाईन आहे. आणि बघा तुम्ही, तुम्हाला मी काल सांगितलं होतं पवळीवर लोक बसतात, हे बघा आता कुठे बसलेत बघा लोक. तिकडे त्यांनी आपापली अंथरुणं आणलेली आहेत रात्री झोपायला. हे काका हाय करतायत, ही छोटी पण हाय करते, बाय. सो अं, आता ह्या पवळीवर जे दिसतात ना, हे इकडे राहणार. इकडे हे बघा, यांनी जागा पकडून ठेवली आहे. सो लोक जागा पकडतात. इथे लाईन बघ, ही मगाशी बोललो, हे दोन्ही मंदिराच्या मध्ये पूर्ण बॅक साईडून लाईन आहे. सो आणि इकडे बघा, हे हे जे आहेत ना, हे सगळे बसलेत इकडे आणि जागा पकडून बसलेत, जेणेकरून आता रात्री त्यांना इकडे राहायचंय आणि राहतील. कारण राहण्यामागचं सगळ्यात मोठं त्यांचं कारण हे असतं की रात्री बारा वाजता धुपारत निघते आणि अ, छबिना निघतो. तर छबिना म्हणजेच अ, थोडक्यात आई अ, आईची जी पालखी असते ती पालखी अ, मंदिराला प्रदक्षिणा घालते आणि ही पूर्ण प्रदक्षिणा होईपर्यंत मंदिर बंद केलं जातं आणि दर्शन बंद केलं जातं. पण अ, आता बघा केवढी मोठी रांग आहे. ॲक्च्युली आपण बघू शकतो, आता मेन गेटच्या बाहेर आलो तरी सुद्धा एवढी मोठी रांग आहे आणि सगळे भाविक आहे ना मोठ्या संख्येने येतात. सो घाटाई देवीचा महिमा आहे बघा. ह्याला हा आपल्याला आवाज येतोय. हाय कर आता पुन्हा एकदा, पेढे द्यावे लागतील मला. <laughs> तुला बघ एवढा घेतलाय तो द्यावे लागतील. सो नाही म्हणजे यांचा धंदा आहे, हे कमवायला आलेत. अं, यात्रा त्यांच्यासाठी एक साधन आहे कमवण्याचं. सो हा, हे इकडचे दादा आहेत, हे हे दादा सांगतायत की इकडे समोर जो बॅनर लावलाय ना तो दाखवा. सो हा बॅनर आहे, हे बॅनर आहेत त्यांचे. ठिकठिकाणी असे बॅनर लागतात वेगवेगळ्या प्रकारचे. आणि ही लाईन इथे आहे. आता तुम्ही विचार करा, हा जो गेट आहे या गेटमधून आत गेल्यावर जे पहिला कळस दिसतोय हा वाघजाई मंदिराचा कळस आहे. बाग त्याच्या मागचे दोन कळस आहेत ना, हे आहेत घाटाई देवी मंदिराचे. सो लाईन केवढी मोठी आहे आत्ताच, म्हणजे तुम्ही विचार करा रात्रीपर्यंत ह्या लाईन खूप मोठी होईल आणि खूप भाविक येतात. आता इथे लहान मुलांसाठी खेळायला वेगवेगळे गेम आहेत. सो इथे अं, सध्या एक मोठा माणूस त्यामुळे खेळतोय, कॉमेडी चालू आहे. परत हे सगळे अजून दुकानं पूर्ण खालीपर्यंत लागतात, इथपर्यंत अख्खी पवळी भरलेली असते. हे लोरे कॅटर्स म्हणून कोण आहे, त्यांचं एक दुकान आहे, मोठा स्टॉल लावलाय त्यांनी इकडे बघा. दरवर्षी यांची जागा वगैरे सगळं फिक्स असतं. ह्या सगळ्या ह्या सगळ्या जागा. परत हे बघा, बायकांसाठी गजरे रेडी आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर बाबा जत्रा हा सणासारखा साजरा करतात, तर ते गजरे वगैरे वगैरे सगळे बायका घेतात. सो त्यासाठी गजरे वगैरे वगैरे सगळं. आणि करतो थांब, पहिले थोडंसं करू दे, मग मी नंतर बाकीचं पण घेऊया. सो जत्रेमध्ये ही सगळी दुकानं बघ बघू शकता तुम्ही. सज सजावटीचं साहित्य लोक हे विकत घेऊन मग घरी आपापल्या, म्हणजे जत्रा ही बाजारासारखीच असते थोडक्यात. पण कसं असतं ना, हा सण पण असतो देवीचा. आता इथे बघा कडे वगैरे ही अशी दुकानं मी पूर्वी लहानपणी आहे ना खूप घेतलेले आहेत. या दुकानात गेलो ना की दोन अंगठ्या घे, मग कड्या घे, अशी सगळी दुकानं, ही सगळी दुकानं लाईनीत लागलेली आहेत. यांच्याकडे चैन, मग चैन घालून फिर, असं सगळं करायचो. सो आता मी असं नाही म्हणत मोठा झालो, पण आता हे सगळं असं वाटतं की अरे ह्याचं टिक टिकणार किती किंवा काय, जत्रेतले आयटम किती टिकणार. सो आता ते करत नाही, पण लहान मुलांसाठी हे आकर्षण. जसं मगाशी बोललो बघा, ही मोठमोठी ताडपत्रीवाली दुकानं, ही सगळी कंदी पेढ्यांची दुकानं आहेत किंवा जसं फरसाण, खाजा, जिलेबी, आणि दरवर्षी यांची दुकानं इकडे असतात. सो हे जे मोठमोठी ताडपत्री लावलेले बघा, त्यांचं पण दुकान आहे इकडे, राऊत बंधू म्हणून. सर यांची पण सगळ्यांची बघा ना मिठाईची दुकानं लागलेली असतात. सो इथे वरती जे दिसतं ते बत्तासे आणि कुरमुरे असतात. सो खाजे वगैरे वगैरे, मैसूर पाक, फरसाण, पेढे, कंदी पेढे, सगळे सगळ्याचीच दुकानं असतात यांची. आणि हे बघा जिलेबी गरम गरम काढली जाते. तसं जर थोडंसं आता डाएटचं मनावर घेतलं नसतं तर मी जिलेबी खाल्ली असती, पण आता जिलेबी बघा कशी गरम गरम नाही ना डाय.
खावा की गरम गरम जिलेबी आहे. अहो गरम जिलेबी आहे खायची.
हो बघा आता हे बघा किती किती प्रेम प्रेमाने प्रेमाने बोलतात बघा किती आमच्याकडे मान.
यात्रेत गरम जिलेबी खाल्ल्याशिवाय काय मजा आहे का? यात्रेत गरम जिलेबी खाल्ल्याशिवाय मजा नाही.
हा मजा नाही ना,
हा, यात्रेतली गरम जिलेबी खाल्ल्यानंतर मजा वाटते.
ते म्हणतायत यात्रेतली गरम जिलेबी खाल्ल्यावरच मजा वाटती. मग आता काय रे, यांचा एक छोटासा स्टॉल आहे आपला आपला साबुदाणा वडा, ज्यांचे उपवास असतात, आज संकष्टीच्या दिवशी यात्रा असते ना, सो उपवास असेल त्यांच्यासाठी साबुदाणा वडा वगैरे वगैरे या पद्धतीची सगळ्या पद्धतीची दुकानं. मी तुम्हाला ही यात्रा मुद्दाम एक्सप्लोर का करतोय, हे बघा हे गॉगल असो, किड्ससाठीचं जे हाऊस आहे ते आहे, त्यानंतर ते बायकांचे मंगळसूत्र वगैरे सगळं सगळं सगळं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर खूप मोठी यात्रा असते. आणि आता मी मगाशी ज्या जागेवर नव्हतो ना त्या जागेवरून चाललोय. ही सगळी मगाशी ताडपत्री नुसती वरून दाखवली होती ना, ती मिठाईची दुकानं सगळी. बघा आता आता मला फक्त एवढंच सांगायचंय की आपण मगासपासून फिरतोय, मी तुम्हाला सगळं दाखवलं, पण यात्रेतली खरी मजा काय आहे तर एक मानाचा नंदी आहे आवर्डे गावचा, तो इथे येतो आणि मग तो त्याच्या असं म्हणतात की त्याच्या अंगात येतं, पण त्याच्या अंगावर नगाडे वगैरे असतात, ते नगाडे सतत वाजत असतात जेव्हा छबिना निघतो. छबिना म्हणजेच जे एक ते मंदिराच्या पूर्ण भोवताली, दोन्ही मंदिराच्या भोवताली एक पालखीची मिरवणूक निघते, त्याला छबिना म्हणतात. त्यालाच रिगावन सुद्धा म्हणतात. आणि धुपारत तेव्हा धुपारत म्हणजे धूप आणि आरती ते दाखवलं जातं, सो त्याला धुपारत सुद्धा म्हणतात. सो आता आपण पुन्हा एकदा जाऊया, तुम्हाला मी त्या जागा दाखवतो जिथे आमच्या भगत मंडळाचं भगत मंडळाचं स्वयंपाकघर आहे आणि नंदीसाठीची जागा जी आता बांधली आहे त्या दिवशी मी तुम्हाला दाखवली, पण आता त्याच्यावर पर्टिक्युलरली नावं लिहिली गेली आहेत किंवा बॅनर लावले गेलेत. सो ते तुम्हाला आता समजेल. हा, तसं यात्रेत फिरून फिरून, पण लहानपणी कसं असायचं, लहानपणी यात्रेत फक्त फिरायला यायचो, पण आता कोण फिरायला नाही येत, आता कामं करावी लागतात. आता मोठे झालोय, कमवते झालोय. सो आई बाबा ह्यांना सगळ्यांना अपेक्षा असतात की आता हे कामं करतील. सो आता कामं करावी लागतात. आता मी पुन्हा मंदिरात जाईन, नंतर पुन्हा तेव्हाच बाहेर येईन जेव्हा मला बाहेर यायला मिळेल. आता मी फक्त म्हटलं एकदा थोडंसं करून जातो, थोडासा व्लॉग करून जातो. हे बघा, ही ती जागा आहे, तुम्हाला म्हटलं ना, इथे तो मानाचा नंदी जो आवर्डे गावचा आहे तो इथे लिहिलंय बघा. मी सेल्फी कॅमेऱ्याने दाखवलं तुम्हाला. हे बघा, मानाचा नंदी आवर्डे विसावकर. तर इथे तो नंदी जो बैल आहे तो इथे बांधला जाईल थोडा वेळ. अजून बैल आलेला नाहीये, सो इथे नाहीये तो. हे आमचं भगत सवाष्णी घर, जे सवाष्णी असतात ना, आणि हा आमचा रघुदादा पुन्हा एकदा सारखाच दिसतो व्हिडिओमध्ये, तो आमचा रघु, कारण तो तेवढं काम पण करतो. सो भगत सवाष्णी स्वयंपाकघर ते आमचं हे आहे. इथे आतमध्ये नारळांचं म्हणजे ओट्या ज्या येतात त्या सगळ्या वेगळ्या केल्या जातात किंवा काय. तिथे माझे काका आहेत, हे बन्यांवर आहेत ते काका. हा हा, हे बघा, हे बघा, हे हे आनंद आनंदातच ना, बरोबर ना, नाव बरोबर बोललो ना? हा. सो हे आता बघा सगळं काम करतायत, अतिशय सफेद कपडे, स्वच्छ आणि छानपैकी देवीच्या भक्तीला आले. त्यांच्यावर स्पेशल मी कॅमेरा यासाठी फिरवतोय कारण त्या दिवशी मेरीवर माझ्यासोबत गप्पा मारायला हेच होते रात्रभर. सो आम्ही खूप गप्पा मारल्या. चालतंय, <laughs> भेटूया आपण. सो त्याच्यानंतर हा जो आहे हा जो बॅनर आहे ना, हा आहे बघा, हे पुन्हा अशोक दादा इथे दिसले. मी पुन्हा लांब जातोय आणि अशोक दादांच्या मागे जो बॅनर आहे ना, ghataidevi yatra दोन हजार पंचवीस, तो हा बॅनर आहे भगत मंडळ जे पुजारी मंडळ आहे ना त्यांचा. सो याच्यावर जे कमिटीमध्ये आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो आहेत. आणि हे आहे प्रसाद भांडारगृह जे देवीचं, हे प्रसाद भांडारगृह आहे. इथे लोक बसले, इथे प्रसाद बनवला जाईल. हे तुम्ही बघू शकता आता ज्या पद्धतीचं कामकाज चाललंय. हे प्रसाद भांडारगृह बनवले. इथे लाकडं आहेत, ही सरपणासाठी वापरली जातील. इथे बाथरूम आहे भांडी घासण्यासाठीचं, आणि इथे स्वयंपाक बनवला जाईल नंतर जेव्हा प्रसादाचं महाप्रसादाचं जे काय असेल ते इथे बनवलं जाईल. गावची जी भगत मंडळी असतात, म्हणजे आमच्या गावातले जेवढे भगत आहेत ते, तर ते सगळे भगत आहेत ना इथे. पहिले हा जो प्लेस आहे मंदिर, हे जे मंदिर आहे मंदिराच्या ह्या डाव्या बाजूला, आणि आता मी मंदिराकडे तोंड केलं तर माझ्या उजव्या बाजूला ही जी जागा आहे, ही जी दोन झाडं आहेत, इथे भगत मंडळींचं सगळे जागा पकडायचं. म्हणजे काय तर रात्री जे राहायला राहावं लागायचं तेव्हा हे सगळं बांधकाम नव्हतं जे आता नवीन केलं गेलं. हे स्वयं प्रसाद भांडारगृह किंवा ते स्वयंपाक सवासणी घर जे आहे आणि ते नंदीचं जे आहे ते नंदी वगैरे सगळं उघड्यावरच असायचं सगळं हे. आणि आता हे बांधकाम करून आता मंदिराचं थोडं डेव्हलपमेंट झालेली आहे. सो त्या पद्धतीने बांधकाम वगैरे करण्यात आलं. इथे पहिले भगत मंडळी सगळे झोपायचे. भगत मंडळी सगळे इथे आपापली जागा पकडायचे, आपापल्या फॅमिलीनुसार ताडपत्री आणेल कोणी, चटई आणेल कोणी, काय आणेल. सो ते अंथरून मग जागा पकडायचे आणि मग त्याच्यानंतर इथे रात्रभर विसावा केला जायचा. ज्याची वर्सल आहे तो आतमध्ये असायचा, तो ओटीचे नारळ वगैरे सगळं तो म्हणजे वर्सल ज्याच्याकडे असते ना त्याच्याकडे ओटीचे सगळे नारळ ओट्या सगळे येतं आणि मग त्याचा हिशोब नंतर गावाला द्यायचा असतो. असं ते वर्सलवाल्यांचं स्वरूप असतं की त्यांनी ती पूजा सांभाळायची. सगळं एकच भगत नाही करणार, तर सगळे भगत मिळून करणार. सो दर वर्षाला वर्सल कोणाकडे तरी असते आणि ह्या वर्षी माझ्याकडेच आमच्याकडेच वर्सल आहे. सो मला आता पुन्हा आत जावं लागेल. मी तुम्हाला बऱ्यापैकी दाखवून झालेलं आहे की कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे. आत्ता मी जितका मोकळा फिरतोय तितका मी संध्याकाळच्या व्लॉगला फिरू शकेन की नाही हे मला माहीत नाही, त्यामुळे कदाचित आहे ना. हां हां हे बघा, ते पण आवाज देत आहेत, चांगलं खेचा. यांना वाटतं फोटो, पण हा व्हिडिओ आहे आणि हा व्लॉग आहे. सो हे नंतर व्लॉगमध्ये दिसतील, त्यांना मी सांगेन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, मग ते व्लॉगमध्ये दिसतील. आणि कसं आहे माहिती आहे का, आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला बघा, तुम्हाला बोललो होतो ना इकडे सगळं, आणि तिथे माझी स्वतःची गाडी पण मी तिकडे उभी केली, मी ती डायरेक्ट उद्या काढणार आहे. सो थोडक्यात सांगायचं ना तर आता मला आत जावं लागणार आहे, पण मी जेवढं मला शक्य झालं तेवढं मी एक्सप्लोर केलं आहे. यानंतर आता मी संध्याकाळी किंवा दुपारी एक्सप्लोर करेन, जेव्हा मला वेळ मिळेल, जसं दहा पंधरा मिनटं मला मिळतील त्या दहा पंधरा मिनिटात मी पुन्हा एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेन. आत्ताचा व्लॉग जरा मोठा बनला I think, आणि नंतर त्रेचाळीस मिनिटाचाच व्लॉग शिल्लक राहणार आहे. आणि पूर्ण यात्रा कव्हर करायची आहे, छबिना कव्हर करायचा आहे, परत आवरड्याचा नंदी जेव्हा निघतो, नगाडे वाजतात, ते सगळंच कव्हर करायचं आहे. पालखी निघतानाचं पालखी कव्हर करायची आहे. वेगवेगळी गावं येतात, वेगवेगळी गावं आपापली लेझिम पथकं घेऊन येतात. जसं इथली नऊ गावची यात्रा आहे, सो ही नऊ गावं येतात आणि या नऊ गावांच्या लेझिम पथकं त्यांच्या पालख्या येतात. सो हे सगळं जर कव्हर करायचं असेल तर माझ्याकडे मला नाही वाटत तेवढी मेमरी असेल. सो मला मोबाईल रिकामा करावा लागेल आधी, मग त्याच्यानंतर सगळं करावं लागेल. पण मग मी प्रयत्न तर पूर्ण यात्रा कव्हर करायचा आहे, पण नाही झाली जर पूर्ण यात्रा कव्हर असं तो तर मग मी ते दुसऱ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून पण मी तो व्लॉग बनवेन नक्की. सो आता इथे माझ्याकडे बघताय, त्या दादांना सांगूया. दादा नाव काय आपलं?
माझं नाव शामू शिंदे.
शामू शिंदे. काय मग यात्रा दरवर्षी कसं वाटतं आपल्याला?
मी पहिल्यांदाच आलो आहे जत्रेला. मी कर्नाटक, माझं कर्नाटक आहे.
पहिल्यांदा झालं. तुमचं गाव कुठलं आहे बाय the way? अरे कर्नाटकहून आले बघा, म्हणजे मी मी चुकून जस्ट विचारलं, पण महिमा कुठपर्यंत पोहोचलाय हे तुम्हालाही कळत असेल.
हो, आम्ही कर्नाटकमधून आलो.
जर कर्नाटकवरून एखादा माणूस पहिली वेळ यात्रेला येतोय सो तुम्हीच विचार करू शकता, या देवीचा महिमा खूप अ, लांबपर्यंत पसरलाय, दूरपर्यंत पसरलाय. सो लोक लांबून लांबून येतात. जसे हे दादा कर्नाटकवरून आले, आपण कुठून आलायत? सगळे म्हणजे तुम्ही एकत्र आलायत. अच्छा, नाईस, व्हेरी गुड.
आम्ही दोघ भाऊच आहे.
हां, भाऊ भाऊच आहेत. सो तुम्ही पहिल्यांदा आलायत तर आता तुम्हाला कसं वाटतं? अजून तर यात्रा पूर्ण भरली नाही. तू तुम्ही कोकणातून आलाय.
कोकणातून रत्नागिरी.
हे बघा, हे दादा कोकणातून आले. आपलं नाव काय?
संदीप शिंदे.
संदीप शिंदे. सो हे कोकणातून आलेत, हे कर्नाटकवरून आलेत. किती छान वाटतं ना की देवीचा महिमा इतक्या लांबपर्यंत पसरलेला आहे. दादा मागचे दादा लपताय तुम्ही, हा फोनवर बोलतायत ते, ठीक आहे. पण थोडक्यात सांगायचं तर अं, थोडा म्हणजे अभिमान या गोष्टीचा वाटतो आपल्याला की अं, इथली म्हणजे साताऱ्यात एकदम आतमध्ये घाटावर असलेलं एक मंदिर आणि घाटामध्ये असलेली ही देवी म्हणून घाटाई देवी. सो ही जी घाटाई देवी आहे हिचा महिमा इतक्या लांबपर्यंत पसरलाय, त्याचा अभिमान वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाविक एवढ्या मोठ्या संख्येने येतात अं, पूजा पूजा अर्चा करायला, अभिषेक करायला. तसंच अं, म्हणजे त्यांचे जे नवस पूर्ण झालेत, नवसाला पावणारी देवी म्हणून अं, प्रसिद्ध असल्यामुळे नवस केलेल्यांना नवस अं, नवसाला पावली आहे तर मग ते नवस फेडण्यासाठी येतात. सो आता यात्रेला वेगवेगळ्या प्रकारचे खूप भाविक असणार आहेत. अं, खूप लांबून लांबून गाड्या गाड्या टेम्पो टेम्पो भरून, अं, बस बस भरून खूप माणसं येतात. आणि आत्ता जेवढं मोकळं दिसतंय ना, हे नंतर चालायला जागा उरणार नाही. आता मी तुम्हाला सगळं दाखवलं खरं, पण ही फक्त लाईन आहे. आता हे सगळे घेतात, अं, दर्शन घेतात, पण अं, नंतर मग हे पूर्ण फुल होऊन जाईल. इकडे मागे जो मंडप लागलाय तिथे जेवणाची व्यवस्था असते.